सद्भाविकांना सस्नेह श्रीराम. आजचा ऑडिओ व्हिडिओ हा पवित्र असा श्रेष्ठ सर्वात मोठा दीपावलीचा सण येतोय त्यासाठी समर्पित आहेत. अनेकांनी मुहूर्त, रहस्य, मंत्र वेगवेगळ्या गोष्टी विचारल्यात. त्या गोष्टीपूर्वी 15-18 वर्षापूर्वी प्रवचनांच्या माध्यमातून खूप खोल सूक्ष्म रहस्यांसहित दीपावलीच्या 6 दिवसांवर आपण प्रवचन केलेले आहेत. मात्र संक्षिप्तमध्ये थोडक्यात या 5-6 दिवसांचं या व्हिडिओच्या माध्यमातनं, ऑडिओ क्लिपच्या माध्यमातनं आपण मुहूर्त, माहिती, रहस्य, मंत्र थोडक्यात शेअर करू. त्याचा तुम्ही सगळ्यांनी खूप खूप लाभ घ्या. तसा हा सण 6 दिवसाचा असतो, सर्वांना कल्पना आहे. गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस ज्याला म्हणतात त्या दिवसापासनं हा आरंभ होतो. केवळ धनलोभी मतलबी लोक धनतेरसपासून धनत्रयोदशीपासून पुढे सुरू करतात, केवळ धनाशी संबंध म्हणून. मात्र नाही, हा आदल्या दिवशीच सुरू होतो, ज्याला वसुबारस म्हणतात. वसु म्हणजे धन, बारस म्हणजे वर्षा, धनाची वर्षा आगमन होण्याचा दिवस किंवा बारस शब्दाचा अर्थ द्वादशी पण होतो. म्हणून वसुबारस धनद्वादशी असाही अर्थ होतो. या दिवशी गोवत्स द्वादशीचं खूप महत्त्व आहे. गाय साक्षात सर्व देवी देवतांचं निवासस्थान आहे. तुका म्हणे जेथे गाय तेथे विठ्ठलाचे पाय, विठ्ठलाचे चरण म्हणजे गोमाताच आहे. तिचं अनंत महत्त्व आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून त्या विषयाकडे आपण जाणार नाही. मात्र गाय खूप पवित्र आहे. गायीचे सर्व पदार्थही गव्य पदार्थ अत्यंत पवित्र आहेत. म्हणून या दिवशी उपवास करायचा असतो. गाईचं दूध, दुग्धजन्य पदार्थ, तळलेले पदार्थ वर्ज्य असतात. ज्यांना उपवास नाही करायचा त्यांनी किमान दूध, दुग्धजन्य पदार्थ, तळलेले पदार्थ वर्ज्य करावे. उपवास ज्यांनी धरला त्यांनी सायंकाळी ज्याला गोधुली वेला म्हणतात, म्हणजे सूर्यास्ताचा समय जो असतो गाई घरी येण्याचा, तो लक्ष्मीचा वेळ असतो. त्यावेळी सवत्स म्हणजे वासरू गोरा, त्याचं कुबेर समजून आणि गाईचं लक्ष्मी समजून पूजन करावं. तिला वडे खाऊ घालावेत आणि तिचं पूजन करून तिला मान सन्मान द्यावा. त्यानंतर तिच्या मागच्या पायाखालची अत्यंत पवित्र असणारी माती जी आहे ती आपल्या उंबऱ्यावर आणून टाकावी, ठेवावी, आपण कपाळीसुद्धा लावावी. हे अत्यंत पवित्र आहे. असं सर्व झाल्यावर ज्यांना उपवास आहे त्यांनी त्या गाईस देखील नैवेद्य द्यावा, ईश्वरालाही द्यावा. तो नैवेद्य गवारीच्या ज्या शेंगा असतात त्यांचा नैवेद्य बनवावा लागतो आणि गवारीच्या शेंगा खाऊन उपवास सोडावा लागतो. अशी ही पहिली गोवत्स द्वादशी असते. दुसरा दिवस जो असतो, आता हा पहिला दिवस शुक्रवारी आरंभ होतो. योगायोग शुक्रवार हा लक्ष्मीचा आणि गोमातेचाही आहेत, म्हणून खूप पवित्र मुहूर्त आणि पवित्र वाराने या दीपावलीची सुरुवात आहे. दुसरं शनिवार जो आहे तो धन त्रयोदशी, ज्याला धनतेरस असं म्हणतात. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करतात लोक, कुणी सोनं नाणंही खरेदी करतं, कुणी भांडे आदी. हरकत नाही, केलेही पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याकडे पेशंट येतात, टाटा रुबी, दीनानाथ, मानवता, सह्याद्री सगळीकडून थकून, कॅन्सर असेल, कुठलेही असेल, लिव्हर असेल, किडनी डायलिसिस, लाखो पेशंट आपल्याकडे येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठा दरबार आपला चालतो आणि रिझल्टही सर्वात मोठा आहे पूर्ण देशात आपल्याकडे. त्यामध्ये दैवी शक्ती, मंत्रविद्या, तप ह्या अनंत गोष्टी आहेच, असतातच. पण आयुर्वेदाचा विचार केला तर धनतेरसच्याच दिवशी, धनत्रयोदशी या दिवशी खूप महत्त्वाचं, भगवान विष्णूंचे एक अवतार भगवान धन्वंतरी, आयुर्वेदाचे वनस्पतींचे स्वामित्व असलेले देव, यांचं देखील त्या ठिकाणी त्या दिवशी प्रगटीकरण होत असतं किंवा त्या दिवशी ते प्रगट झाले. म्हणून धनाचं पूजन करा नका करू ते महत्त्वाचं नाही, पण आरोग्य महत्त्वाचं आहे. आरोग्यच नाही तर धनाला काय करतात? म्हणून खरी धनत्रयोदशी भगवान धन्वंतरींचं पूजन करण्यामध्ये आहेत. म्हणून धन्वंतरींचं पूजन करावं. धन्वंतरींचं चित्र नसेल तर भगवान विष्णूला धन्वंतरी समजून त्या ठिकाणी प्रणाम करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. अशा मंत्रांनी भगवान धन्वंतरींचं पूजन अर्चन करावं. ती खऱ्या अर्थाने धनतेरस धनत्रयोदशीचं साजरीकरण होतं. त्याच दिवशी रात्री नैऋत्य कोपऱ्यामध्ये दक्षिण दिशेला मुख करून कणकेचा, ज्यात हळद टाकलेली असा दिवा बनवलेला असावा. हळदयुक्त दीपक नैऋत्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करावा. 365 दिवसांमध्ये एकमात्र असा दिन, असा दीपक की ज्या दिवशी दक्षिणेला मुख केल्या जातं, कारण यमाची दिशाच दक्षिण आहे, मृत्यूची दिशा. शनिदेवांचा भाऊ यमदेव, मृत्यूचा देवता, म्हणून अकाल मृत्यू होऊ नये याच्यासाठी प्रार्थना करावी. आपल्या कुळात आपली स्वतःची देखील अकाल मृत्यू होऊ नये म्हणून तो दीपदान त्या दिवशी केल्या जातो. दक्षिणेला मुख करून वंदन करावं. त्यानंतर रविवार आहे. तिथीनुसार त्या दिवशी काही यावर्षी महत्त्व नाही. नरक चतुर्दशी जी आहे ती सोमवारी आहे. नरक चतुर्दशी हा दिवस सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, त्याला आपण महत्त्व देत नाही. त्या दिवशी जर कोणी सूर्य उगल्यानंतर, सूर्योदयानंतर उठेल तर त्याला निश्चित नरकात काही दिवस जावं लागतं, असं भगवंताचं वाक्य आहे. म्हणून त्या दिवशी अभ्यंग स्नान, अंगाला विविध उटणे लावून पहाटेच उठून स्नान करण्याचा प्रघात आहे. प्रागज्योतिषपूर या नगरीमध्ये नरकासूर नावाच्या असुराने 16,000 राजांच्या राजकन्या कैदेत टाकल्या होत्या.
आणि याच दिवशी भगवंताने त्यांना कैदेतून सोडवलं आणि नंतर भगवंतांनी त्याच कन्येशी, सर्वांना माहीत आहे, विवाह केला, आपल्या पत्न्या बनवलं. म्हणून नरक चतुर्दशी हाही दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. पहाटे उठून आपण स्नान करावं, भगवंताचं स्मरण करावं. याच दिवशी सकाळी सूर्योदयानंतर, सूर्यदर्शनानंतर यमतर्पण केल्या जातं. हा देखील एकमात्र दिवस आहे यमतर्पण करण्याचा. यमाची विविध 14 नावं असतात. कालम, सर्वभूतक्षयकरम, औदुंबरम, दध्नम, नीलम असे विविध 14 नावं असतात. ज्यांचा पिता जिवंत आहे, बाप जिवंत आहे, त्यांनी हातात अक्षता जल घ्यावं आणि ज्यांचे पिता जिवंत नाही त्यांनी फक्त जल घ्यावं आणि दक्षिणेला मुख करून ह्या 14 नावांनी यमाला तर्पण करायचं असतं. आणि अकाल मृत्यू कुणाचा होऊ नये, ज्यांचा झाला त्यांना सद्गती मिळावी अशी प्रार्थना त्या ठिकाणी करायची असते. त्याला यमतर्पण म्हणतात. पुढील दिवस जो असतो तो तुमच्या सगळ्यांच्या धनलोभाचा, ज्याला तुम्ही मुख्य दिवाळी म्हणतात, लक्ष्मीपूजनचा आहे मंगळवारी. काही रहस्य तुम्हाला सांगणार आहेत. पूजन कसे करावे वगैरे हे तुम्हाला माहीतच आहे. आम्हीही अनेकदा त्यावर प्रवचनं केलीत. पण किती दिवस फक्त दिवेच लावत राहणार, फुलंच अर्पण करत राहणार आणि केवळ बाह्य पूजाच करत राहणार? जरा अंतरंग पूजा सुद्धा व्हायला हवी, तेव्हा खरी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याकडे ती धावत पळत येते. एकतर धन संपदा ही मागील जन्मी आपण काय कर्म केले, चांगले वाईट आणि कसे कर्म केले, त्यावरच खरं आपण या जन्मात किती धनी सुखी बनू हे अवलंबून असतं. हेच सत्य आहे. कर्म करावंच लागतं, बसून काही मिळत नाही. परंतु कर्म करून देखील किती पदरात पडेल हे सर्वस्वी मागील जन्मीच केलेल्या कर्मावर अवलंबून असतं. पण त्या कर्मांना थोडंफार बदलण्याची ताकद फक्त मंत्रजपात असते आणि या जन्मी केलेल्या मंत्रजपाने, पूजेने पुढील जन्मी अजून अतिविशेष फळप्राप्ती होत असते. हे अतिमहत्वाचे. म्हणून त्या दिवशी जशा तुम्ही पूजा करतात त्या पूजा तर तुम्ही करा, हरकत नाही. यावर्षी सोमवारी अमावस्या आहे, मंगळवारी देखील अमावस्या आहे. परंतु कोणत्या उदयाने अर्थात सूर्योदयाने उदय तिथी बघितली, विशेषतः ती 3 प्रहरपर्यंत राहिली, ती तिथी महत्त्वाची मानल्या जाते. म्हणून मंगळवारी जरी 6 वाजेपर्यंतच त्या ठिकाणी अमावास्या असली तरी पण तो दिवसच 3 प्रहर प्लस अमावास्या असल्याने, उदय तिथी स्पर्शजनित असल्याने मंगळवारीच त्या ठिकाणी विशेष लक्ष्मीपूजन मानल्या जाईल. ज्यांना सोमवारी सुद्धा करायचे असेल संध्याकाळी रात्री करू शकतात, काही अडचण नाही, पुण्याचा कधी ओव्हरफ्लो होत नसतो. पण मुख्य पूजन मंगळवारी तिथं करावंच लागेल. त्या दिवशी सायंकाळी 6:15 ते रात्री 8:30 8:45 पर्यंत चांगलं मुहूर्त आहे, प्रदोष कालही त्यातच आहे, त्यावेळी तुम्ही पूजन करू शकता. दक्षिण दिशा सोडून 3 दिशांना त्या दिवशी तुम्ही दिवे लावू शकता. त्या दिवशी पश्चिम मुखी दिवा लावण्याचा विशेष प्रघात आहे. लक्ष्मी त्या दिवसाची पश्चिम दिशेकडून येत असते. दक्षिण सोडून तीनही दिशांना त्रिमुखी दिवा आपण त्या ठिकाणी लावू शकतो. मोहरीच्या तेलाचा किंवा शुद्ध गावरान गाईच्या तुपाचा, या दोन प्रकारे एक दीपक आपण लावावा. केरसुनी शिराई त्या दिवशी अवश्य पूजेत असली पाहिजे. एक छोटी पण असते, खूप छोटी, त्याला कुणी छोटी केरसुनी किंवा कुच्चा म्हणतात. तिचं पूजन झाल्यानंतर ती दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी छोटी जी आहे ती आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे उलटी टांगून ठेवावी. त्याने दारिद्र्य निस्सारण होत असतं. आणि विविध मंत्र त्या ठिकाणी आहेत. शेवटी लास्टला आम्ही एक अतिविशेष छोटासा मंत्र सांगणार, मात्र ज्याला जसं जमेल तशा विविध मंत्रांनी तुम्ही पूजा करू शकता. पूजापेक्षा मंत्र जपाचं खूप महत्त्व आहे. नमस्ते सर्व देवानां वरदोसी हरप्रिये, या गतिस्त्वत् प्रपन्नानां सा मे भूयात त्वदर्चनात्. धनदायै नमस्तुभ्यं विधि पद्माधिपे शुभे, भवन्तु त्वत्प्रसादेन धनधान्यादि संपदा. अशा प्रार्थनेसह देखील लक्ष्मीचं पूजन आपण करायला हवं. आणि रात्री 12 वाजेपर्यंत जागर केला आणि आपण जप केला. कुठल्या मंत्राचा जप करायचा ते अंतिम तुम्हाला सांगतो शेवटी. रात्री 12पर्यंत लक्ष्मी शुद्ध आत्मा, प्रसन्न आत्मा, स्वागत करणारे दरवाजे, मुख्य द्वार उघडे असणारे घरं शोधत असते, भक्त शोधत असते. म्हणून रात्री ते जागरण करून जप करण्याचा प्रघात आहे कोजागिरी पौर्णिमा आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी, हे लक्षात ठेवावं. त्यानंतर पुढे बुधवारी दिवाळी पाडवा, बली प्रतिपदा ज्याला आपण म्हणतो तो दिवस असतो. अर्धा मुहूर्त त्या दिवशी असतो. कार्तिक महाराजांचा प्रसिद्ध पवित्र असा कार्तिक मास त्या ठिकाणी सुरू होत असतो. बली प्रतिपदा ज्याला म्हणतात. चौरंगावर तांदळाची बली महाराजांची प्रतिमा काढून त्याचं पूजन करायचं असतं. गोपाल गोवर्धनचं स्मरण करून पूजन करायचं असतं. तो दिवस सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि काहीही विशेष कार्य करण्यासाठी तो शुभ मुहूर्त मानला जातो. व्यापाऱ्यांसाठी दिवाळी पाडवा, व्यापारी पाडवा म्हणूनही तो प्रसिद्ध आहे. त्या पुढील दिवस गुरुवारचा आहे. आपल्या भगिनीचा, बहिणीचा पवित्र दिवस गुरुवार, यमद्वितीया, भाऊबीज तुम्ही ज्याला म्हणतात. यम महाराज एक दिवस आपली बहीण यमुनाकडे आला होता आणि यमुनाने खूप मोठं स्वागत सत्कार करून भोजन वगैरे तिला करविलं, त्याला करविलं यमदेवाला. म्हणून त्या दिवसापासनं ही यमद्वितीया प्रसिद्ध झाली. भाऊ बहिणीकडे गेला होता, पण आता हे कलियुग आहे, बहिणीला भावाकडे यावं लागतं आणि त्यांना पण खूप आग माहेरला येण्याची, त्याच्यामुळे त्या इकडे येतीलच, तुम्ही तिकडे गेले तरी. त्यामुळे ठीक आहे, आता जसं आहे तसं आहे. श्रीराम. तर आपण त्या दिवशी वादविवाद न करता खूप प्रेमाने बहिणीचं स्वागत सत्कार करावा, तिला वस्त्रदान अर्थदान करावं आणि दुपारचा 1:15 ते 3:30 वाजेपर्यंत ही जी मधली वेळ आहे 1:15 ते 3:30 पर्यंत छान मुहूर्त आहेत. त्या ठिकाणी बहिणीच्या हातून औक्षण तिलक पूजन करून घेण्यासाठी आणि तिचाही मान सन्मान करण्यासाठी अशा पद्धतीने मनात सद्भावना ठेवून आपण हा दिव्य सण भारतीय संस्कृती आपण जोपासावी. आणि खरं तर नशिबानेच पैसा येत असतो, धन येत असतं. काही दैवी उपाय त्या ठिकाणी नशीब थोडंफार बदलवतात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे पुन्हा मुख्य विषयावर येतो, किती दिवस दिवे लावाल आणि किती दिवस फुलं अर्पण करत राहाल.
त्याने एवढं विशेष काही बाह्यपूजनाने परिणाम होत नसतो. म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी, वसुबारसच्याही दिवशी आणि जेव्हाही कधी तुम्हाला धनसंपत्तीची आवश्यकता पडेल, तुम्ही केवळ छोटासा मंत्र श्रीम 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 ह्या मंत्राचा मनातल्या मनामध्ये जप करा. कमलगट्ट्याची माला असेल, रुद्राक्ष असेल, तुलसी असेल, कुठलीही चालेल. मालाच नसेल, अरे मानसिक मनात जप करा, नो प्रॉब्लेम. श्रीम, त्याला नमा पद सुद्धा लावू शकता, म्हणजे श्रीम नमा श्रीम नमा किंवा केवळ श्रीम पण चालेल. बस ह्या मंत्राचा जप करा, ह्याने खरी धनसंपत्तीत वाढ होईल, ह्या जन्मी देखील पुढच्या जन्मी देखील. तुम्हा सगळ्यांना महामंडलेश्वर मुक्तानंद गिरी बापूकडून या दिवाळीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. श्रीराम.